गेल्या काही दिवसांपासून जे उद्योग आम्ही पाहतो आहोत महाराष्ट्राच्या विशेषतः विधानसभांच्या निवडणुकीच्या निकालानंतर लागलेला झटका जोर का झटका धीरे या पद्धतीने जो झटका लागला त्यानंतर दिल्लीतल्या पप्पू पासून दिल्लीतल्या पप्पू पर्यंत सगळेजण जी भूमिका मांडतायत त्याला बेनकाब करण्याचा आमचा हा सरळ भूमिका आम्ही त्या ठिकाणी मागतो कारण नकाब घातलेल्यांनाच बेनकाब करावा लागेल हेही आम्हाला स्पष्ट करायचे की निवडणूक आयोजकाच्या वतीने आम्ही उत्तर देणार नाही देत नाही आहोत हा विषय नाही आणि म्हणून खर तर जी काही विरोधी पक्षाची महाराष्ट्र विकास आघाडी विशेषतः उद्धवजी ठाकरे यांचा पक्ष आणि राज ठाकरे यांचा पक्ष यांच्या सातत्याने भूमिका बघितल्या तर लक्षात येतं की पहिल्यांदा मतदान यंत्रावर प्रश्न उपस्थित करा, करा मग मतदार यादीवर प्रश्न उपस्थित करा मग निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित करा मग निवडणूक आयोगात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर प्रश्न उपस्थित करा आणि मग निवडणुकीच्या निकालावर प्रश्न उपस्थित करा एक ठरवून अशा पद्धतीचं नियोजित फेक नरेटिव्हची बांधणी आहे हा भाग वेगळा की कि मुंबईकर किंवा महाराष्ट्रातले नागरिक या फेक नरेटिव्हला केराची टोपली दाखवतात आम्हाला हे लक्षात येत आहे की गेल्या काही वर्षांपासून मुद्दामून महाराष्ट्र विकास आघाडी आणि आता मनसे हे जाती जातीतलं समाजातलं समाजा वितुष्ट निर्माण करण्याच्या राजकारणाच्या भूमिकेला सामंजस्य वाटावं अशा भूमिका घेत आहेत आणि भारतीय जनता पक्षाची भूमिका तर खूप स्पष्ट आहे ती अधोरेखित करतो आम्ही जस्टिस फॉर ऑल अपिजमेंट ऑफ नन सर्वांशी न्यायिक पण तुष्टीकरणाच्या विरोधात ही आमची भूमिका पूर्णपणे कौन स्पष्ट आहे या ठिकाणी मला उल्लेख करायचा आहे तो म्हणजे जो काही मोर्चा काढण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाने केला तुमच्याच भाषेत मनसे व मविया म्हणजे कोण कोणाच्या दाय अजून स्पष्ट व्हायचं पण जे काय असेल ते त्यामध्ये उद्धव ठाकरेजी असं म्हणाले देवेंद्रजी तुम्ही महाविकास आघाडीने केलेल्या गडबडीची उदाहरणे दाखवाच दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे हे विधान उद्धवजींच पुढे जाऊन ते म्हणाले मत चोरी दिसेल तिथे लोकशाही मार्गाने फटकवा मी चुकत नसेल तर हे विधान उद्धवजींच राज ठाकरेजी यांनी ज्या भूमिका मांडल्या त्यामध्ये दुबार मतदारांना सरळ फोडून काढा दुबार मतदारांना बडव बडव बडवा आणि ते म्हणताना म्हणाले एक टेम्पो भर पुरावे मी आणलेत आणि मग या सगळ्यामध्ये भाषण करताना ते काय बोलले कारण आजकाल इव्हेंटचा जमाना आहे तुम्हालाही रे तो व्हिडिओ आवडतो म्हणून मी माझ्या सहकारांना म्हणणार आहे की नेमकं राज ठाकरे बोलले का आणि कोणाबद्दल बोलले आणि कुठल्या मतदारांबद्दल बोलले हे आपण ऐका मग पुढची भूमिका मी मांडतो हे कल्याण ग्रामीण डोंबिवली मुरबाड आणि भिवंडी मधले मतदार आहेत या इकडच्या मतदारांनी इकडच्या इथल्या मुंबईच्या मलबार हिल मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे साडेचार हजार मतदार हे या ठिकाणी राहणारे यांनी मलबार हिल मतदारसंघामध्ये मतदान केलेलं आहे त्यातल्या अगदी नावाला म्हणून मी तुमच्यासाठी हे एवढे मतदार आहेत हे एवढ्या लोकांनी हे तिथे राहत आहेत तिथेही मतदान केलं आणि मलबार हिल मध्ये देखील मतदान केलं त्याच्यात म्हणून मी आता जस्ट फक्त तीन नावं आणली प्रभाकर तुकाराम पाटील रा, राम माधू भोईर आणि गजानन पुंडलिक भोईर ही त्यांची मतदार यादी आहे या मतदार यादीमध्ये त्यांनी त्या मतदारसंघांमध्ये देखील मतदान केलेलं आहे आणि मलबार हिल मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे असे लाखो लोक आहेत महाराष्ट्रभर की जे या मतदानासाठी म्हणून वापरले गेले आपण ऐकलं असेल राज ठाकरेजी यांनी जी, जी भूमिका मांडली जे मतदारसंघ सांगितले ते कल्याण ग्रामीण डोंबवली मुरबाड भिवंडी आणि मतदारांची नावं पण काय घेतलीत प्रभाकर तुकाराम पाटील राम माधु, भोईर गजानन पुंडलिक भोईर तुष्टीकरणाचा कळस घातला या लोकांनी तुष्टीकरणाचा निवडणूक यादी विशुद्धच असली पाहिजे ती शुद्धच असली पाहिजे हे आमचंही म्हणणं आहे पण आमची भूमिका त्याबद्दल खूप स्पष्ट आहे राज ठाकरेजी दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय